नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष दमदार आमदार डॉक्टर राहुलदादा आहेर यांना वाढदिवसानिमित्त विविध मान्यवरांकडून शुभेच्छांचा वर्षाव. नाशिक प्रतिनिधी गोविंद सोनवणे. चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष, कार्यतत्पर, संवेदनशील व सक्षम लोकप्रतिनिधी माननीय आमदार डॉक्टर राहुलदादा आहेर यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने सामाजिक, शैक्षणिक व राजकीय क्षेत्रातील मान्यवरांनी दादांना मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. राहुलदादांचे कार्य नेहमी राजकारण विरहित राहून माणसे जोडणे, माणुसकी जपणे व सर्वसामान्यांना मदत करण्यावर केंद्रित असल्याचे मान्यवरांनी सांगितले. शांत, संयमी व नियोजनबद्ध कार्यपद्धतीने काम करणारे, लोकांमध्ये नेहमी मिसळून जाणारे आणि साधे राहणीमान व स्मित हास्याने लोकांची मने जिंकणारे आमदार म्हणून दादांकडे पाहिलं जातं. एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशतकीय ऐतिहासिक जयंती सोहळ्याचा दिमाखदार कार्यक्रम चांदवड शहरात भव्य दिव्य स्वरूपात साकारण्यात राहुलदादांचे मोलाचे सहकार्य लाभले. राहुलदादांना भावी आयुष्यात निरामय आरोग्य व यश लाभावे हीच प्रार्थना रेणुका मातेसमोर करण्यात आली. याप्रसंगी शुभेच्छा देणाऱ्यांमध्ये माननीय रंजनभाऊ ठाकरे, अध्यक्ष म्हाडा नाशिक, गोरखराव कुन्नगर, अध्यक्ष मुख्याध्यापक संघ, विजय भगवान बडे, महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद, ॲडव्होकेट विनोद शेलार, उपाध्यक्ष लीगल सेल राष्ट्रवादी काँग्रेस, योगेश मकवाना, तसेच देवळा येथील युवराज अण्णा आहेर, नगरसेवक संतोष गोटू शिंदे, बाळासाहेब मगर, महेंद्र आहेर, मनोज आहेर यांनीही वृद्धाश्रम नांदूर येथे अन्नदान व फळे वाटून वाढदिवस साजरा करण्यात आला.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.